श्री स्वामी समर्थ. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक असतात लकी. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक दिवस आणि प्रत्येक महिन्याचे एक विशेष महत्त्व असते. या दिवसात जन्मलेल्या लोकांच्या गुणांमध्ये आणि स्वभावातही खासियत दिसून येते. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या लोकांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आणि स्वभावाबद्दल सांगणार आहोत. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांची राशी कन्या आहे, ज्यांचा स्वामी बुध आहे. सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव, करिअर, पैसा, विवाह, राशीनुसार तपशील, भाग्यवान रंग, रत्न आणि मंत्र हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असं म्हटलं जातं की सप्टेंबर महिन्यात जन्म झालेल्या जास्तीत जास्त व्यक्तींची रास ही कन्या आणि तूळ असते. या महिन्यात 23 ऑगस्ट ते 22 सप्टेंबर या कालावधीत जन्मलेल्या बहुतांश जणांची रास कन्या आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीचे 15 दिवस आणि त्यानंतरचा संपूर्ण सप्टेंबर महिना तूळ राशीच्या अंमलाखाली अनेकजण येतात. तर बघा, आता या राशीच्या व्यक्तीमध्ये काय विशेषता असते? शिस्तप्रिय आणि व्यवहारिक असतात असे हे लोक. ही मंडळी त्यांच्या आयुष्यात अतिशय शिस्तप्रिय असतात. कुठलीही गोष्ट मनाला आली की ती लगेच केली असं या मंडळीच्या बाबतीत होत नाही. ही माणसं काही करण्याआधी त्यांचं नियोजन करतात, वास्तववादी दृष्टिकोन ठेवतात. काम कितीही अवघड असलं तरी ते नीट नियोजन करून पूर्ण करतात. आणखी एक ह्यांच्यामध्ये कोणता गुण असतो? बुद्धिमत्ता. ह्यांची बुद्धिमत्ता कशी असते बघा सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांची. या माणसांची निरीक्षण शक्ती प्रभावी असते. छोट्या छोट्या गोष्टीकडे ते बारकाईने लक्ष देतात आणि परिस्थितीचा नीट विचार करून निर्णय घेतात. शिवाय कष्टाळू आणि जबाबदारसुद्धा असतात सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक. कोणतेही काम प्रामाणिकपणे आणि कष्टपूर्वक करणं ही त्यांची खासियत असते. त्यामुळे त्यांना इतरांचा विश्वास सहज मिळवता येतो. आणखी एक बघा गुण असतो, संवेदनशील पण संयमी असतात सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती बाहेरून स्थिर आणि गंभीर दिसतात, पण तेवढ्याच स्वभावाने खूप भावनिक आणि संवेदनशील असतात. ते सहज दुखावले जात नाहीत, मात्र दुखावले गेले तर त्याचा त्यांच्या मनावर खोल परिणाम होतो. पण यांचं सौंदर्य आणि नीटनेटकेपणा कसा असतो सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तीचा? तर सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक स्वच्छता, नीटनेटकेपणा याला जास्त प्राधान्य देतात. समाजात वावरताना नीटनेटकं दिसणं, चांगले कपडे या सगळ्या गोष्टीकडे यांचा जास्त कल असतो. आता समाजप्रिय आणि निवडक नाते जपणारे असे हे लोक असतात सप्टेंबरमध्ये जन्मलेले. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक सहजा कोणाशी जुळवून घेत नाहीत. त्यांना थोडा वेळ लागतो, पण एकदा कुणाला जवळ घेतलं की नाती खूप काळ टिकवतात. सहसा त्यांना पटकन कोणालाही जवळ करता येत नाही, मात्र नाती निभावण्यात ही माणसं अग्रेसर असतात. अग्रेसर, अग्रेसर.
आता पुढचा गुण कोणता आहे? सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक तर बघा कसे असतात की यांचा स्वभाव कसा असतो, स्वभाव कसा असतो हे आपण आता या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक बुद्धिमान आणि शिकण्याची आवड असलेले असतात. नीटनेटके, शिस्तप्रिय, तर्कशुद्धसुद्धा असतात. शांतताप्रिय, लोकांशी मैत्रीपूर्ण वागणारे असतात. नात्यांमध्ये जबाबदारी व समतोल ठेवणारे असे हे सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक असतात. बरं, यांचं प्रेमजीवन कसं असतं? ज्यांची रास कन्या आहे आणि 1 ते 22 सप्टेंबर ह्या काळात ज्यांचा जन्म झालेला आहे सप्टेंबरमध्ये, त्यांच्यासाठी बघा आता प्रेमात संकोचीपणा पण निष्ठावान असतात. पार्टनरकडून स्थिरता आणि प्रामाणिकपणा यांना अपेक्षित असतो. तर तूळ रास ज्यांची आहे सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांची, त्यांची तारीख कोणती? 23 ते 30 सप्टेंबर ह्या काळात जन्मलेल्या लोकांची रास तूळ असते. आणि हे लोक कसे असतात तर बघा, आकर्षक आणि रोमॅन्टिक असतात. पार्टनरला खुश ठेवण्यात हे पटाईत असतात. नात्यात ताळमेळ जपण्याची क्षमता यांच्यामध्ये खूप असते. तर करिअर कसं असतं या सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं? ज्याची कन्या रास आहे त्यांच्यासाठी बघा, संशोधन, वैद्यकीय, अध्यापन, अकाउंट्स, लेखन, ॲनालिटिक्स, प्रोजेक्ट्स मॅनेजमेंट अशामध्ये यांचं करिअर चांगलं घडतं किंवा घडवतात. तर ज्यांची तूळ रास आहे ते कायदा, डिप्लोमसी, कला, संगीत, अभिनय, फॅशन, पब्लिक रिलेशन आणि पैसा याच्यामध्ये हे अग्रेसर असतात. तर कन्या रास बघा, पैशांचा वापर विचारपूर्वक, बचतप्रिय, आयुष्यभर स्थिर आर्थिक स्थिती निर्माण करतात असे हे लोक असतात. तूळ राशीवाले कसे असतात बघा, खर्चिक स्वभाव पण नशीब व टॅलेंटमुळे अचानक लाभ मिळतो. आर्थिक चढउतार जास्त असतात. विवाहिक संबंध आता कसे असतात? कन्या निष्ठावान, स्थिर, थोडे टीकात्मक पण मनापासून प्रेम करणारे असतात कन्यावाले. तर तूळ रासवाले बघा, रोमॅन्टिक, आकर्षक जोडीदार, नात्यात शांतता व समजूतदारपणा असे कन्या राशीवाले लोक असतात. मुख्य विशेष गुण कोणता यांच्यातील? तर कन्या राशीमधील तपशीलवार निरीक्षण व विश्लेषण क्षमता आणि तूळ राशीमधील समतोल साधण्याची कला व आकर्षण शक्ती. बरं, भाग्यवान गोष्टी कोणची असतात? 1 ते 22 सप्टेंबर या कालावधीत जन्मलेल्या आणि ज्यांची रास कन्या आहे त्यांच्यासाठी बघा, रंग हिरवा आहे, तपकिरी, पांढरा आहे, रत्न पाचू आणि गार्नेट आहे. या लोकांनी मंत्र कोणता म्हणायचा आहे? ओम बुधाय नमः, ओम गण गणपते नमः. तर 23 ते 30 सप्टेंबर ह्या कालावधीत जन्मलेल्या त्यांची आणि ज्यांची रास तूळ आहे यांच्यासाठी रंग आहे गुलाबी, निळा, क्रीम कलरचा आणि रत्न आहे हिरा, डायमंड आणि ओपल. तर या राशीवाल्यांनी कोणता मंत्र म्हणायचा आहे? ओम शुक्राय नमः, ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आता एकूणच निष्कर्ष काय, तर बघा, कन्या राशीमध्ये ज्यांची आहे त्यांच्यासाठी सप्टेंबरमध्ये जन्मलेले हे कष्टाळू असतात, शिस्तप्रिय, विश्लेषणशील आणि परफेक्ट निष्ठ असतात सप्टेंबरमध्ये जन्मलेले आणि ज्यांची कन्या रास आहे असे ते. तर ज्यांची तूळ रास आहे आणि जे सप्टेंबरमध्ये जन्मलेले आहेत ते आकर्षक, सौंदर्यप्रिय, रोमॅन्टिक, समतोल साधणारे असे असतात. तर बघा, आता दोघांमध्ये बुद्धिमत्ता, नाती जपण्याची कला, यश मिळवण्याची क्षमता खूप मजबूत असते. अशा प्रकारचे हे सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक असतात. अतिशय छान ह्यांच्यामध्ये गुण असतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.